मित्रा, हे आयुष्य किती अन्यायकारक आहे. काही लोकांना सगळं मिळतं, पैसा मिळतो, ओळख मिळते, संधी, आणि काही जणांना फक्त संघर्ष. पण जेव्हा खिशात पैसा नसतो तेव्हा आयुष्याचं वास्तव्य खूप जवळून दिसतं. तेव्हा समजतं स्वप्न मोफत असतात, पण त्यांना जगण्यासाठी किंमत मोजावी लागते. एक व्यक्ती साधी, शांत आणि पैशाने गरीब. तिच्या डोळ्यात स्वप्न होतं, पण परिस्थिती मात्र तिच्या विरुद्ध उभी होती. घरात पैशांची टंचाई, बाहेर जगण्याची अपेक्षा. सकाळी उठून तो नोकरीच्या शोधात फिरायचा, रात्री थकलेला परत यायचा, पण मन मात्र झोपत नसे, कारण डोळ्यांपुढे सतत एकच प्रश्न, कधी बदलणार हे आयुष्य? लोक म्हणायचे पैशाने सगळं मिळतं, पण त्या व्यक्तीला माहिती होतं पैसा सगळं काही नाही मिळवत, पण त्याच्याशिवाय काही मिळतही नाही हे त्याला कळत होतं. ती व्यक्ती प्रयत्न करत राहिला. कधी लहान मोठं काम केलं, कधी पार्ट टाइम जॉब केला, इकडे तिकडे पैसे मागितले, पण त्याने हार कधीच मानली नाही. एक दिवस थकलेल्या मनाने तो स्वतःला आरशात बघत म्हणतो, मी खरंच इतका कमकुवत आहे का की माझ्यात अजून काहीतरी आहे जे जगाला दिसलं नाहीये? त्या क्षणानं सर्व काही बदललं. त्या दिवसानंतर त्याने ठरवलं, पैसा नाही म्हणून थांबायचं नाही, पैसा कमवायचा, पण स्वतःच्या मेहनतीने. ती व्यक्ती छोट्या कामातून सुरुवात करते. पहिल्या महिन्यात फक्त काहीशे रुपये मिळतात. लोक हसतात, निंदा करतात, म्हणतात यातून काही होणार नाही. पण त्याचा विश्वास हलत नाही, कारण तो जाणून होता की जगातले मोठे रस्तेही छोट्या पावलांनी सुरू होतात. दहा दिवस, महिने, वर्ष जातात, संघर्ष वाढतो, पण अनुभवही वाढतो. तो व्यक्ती अपयशाने धडा शिकतो. रात्रभर जागून काम करत राहतो. स्वतःला, स्वतःच्या भीतीला, स्वतःच्या मर्यादांना आव्हाने देतो. कधी रडतो, कधी हसतो, पण तो थांबत नाही. एक दिवस त्या व्यक्तीचा प्रयत्न फळतो आणि तो व्यक्ती यशस्वी होतो. ज्या हातात कधी एक कप चहा घेण्याचे पैसेही नव्हते, त्याच हातात आता स्वतःच्या मेहनतीचं फळ आहे. पण तो व्यक्ती म्हणतो, पैसा म्हणजे यश नाही, पण पैसा स्वातंत्र्याचं प्रतीक आहे, स्वतःसाठी, कुटुंबासाठी आणि जगण्यासाठी. काही वर्षांनी तोच व्यक्ती एका कार्यक्रमात बोलतो, माझ्या आयुष्याने मला खूप शिकवलंय. पैसा फक्त नोट नाहीये, तो एक साधन आहे. जेव्हा तो नसतो ना तेव्हा जग तुला कमी लेखतं, पण जेव्हा तो तू स्वतःच्या मेहनतीने कमावतोस तेव्हा जग तुझ्याकडे आदराने पाहतं. तो व्यक्ती पुढे म्हणतो, संघर्ष म्हणजे शिक्षा नाहीये, संघर्ष म्हणजे मिळालेली शिक्षा नाहीये, तो आपल्याला घडवण्यासाठी प्रक्रिया आहे. प्रत्येक पडणं, प्रत्येक अपयश हे तुला तयार करतं त्या दिवसासाठी ज्या दिवशी जग तुला विचारेल तू हे कसं केलंस. आपण सगळे त्या व्यक्तीसारखेच आहोत, कधी गोंधळलेले, कधी तुटलेले, पण आतून काहीतरी करण्याची जिद्द आपल्यात जिवंत आहे. हो, पैसा महत्वाचा आहे, कारण तो तुला निवडीचं स्वातंत्र्य देतो. काय खायचंय, कुठे राहायचंय आणि कसं जगायचंय. पण त्याहून महत्वाचं म्हणजे तो तुझ्या मेहनतीचा सन्मान आहे. कधी परिस्थिती विरुद्ध गेली ना, कधी आयुष्याने तुला मोडून टाकलं, कधी सगळं संपल्यासारखं वाटलं, तेव्हा फक्त एकच गोष्ट लक्षात ठेव, पैसा नाही म्हणून रडू नकोस, पैसा नाही म्हणून स्वप्न मोडू नकोस.
स्वप्न मोठी ठेव, कारण एक दिवस तुझा संघर्षच तुझं यश बनेल. पैसा म्हणजे सगळं नाहीये, पण त्याशिवाय काहीच नाहीये. जो हे समजतो ना, तो संघर्ष थांबवत नाही, तो इतिहास घडवतो. मी RJ Deva Dream मराठीतून तुमच्या ड्रीम्सला आणि तुम्हाला सपोर्ट करतो. काही प्रश्न असतील तर खाली कमेंट्समध्ये नक्की मांडा आणि अशाच प्रकारची तुमच्या आवडीची व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा. मी भेटतो पुन्हा एकदा अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Take care, bye, wish you all the very best.